नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. आज आपण एका अतिशय संवेदनशील पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. वय 60नंतर शारीरिक संबंध कसे ठेवावेत, शरीराची ताकद कशी टिकवावी आणि लवकर गळणे कसे टाळावे. अनेक जणांना वाटते की 60नंतर शरीर कमजोर होते, इच्छा कमी होते, आत्मविश्वास ढासळतो, पण हे पूर्ण सत्य नाही. योग्य सवयी, योग्य विचार आणि योग्य दिनचर्या पाळली तर 60नंतरही आनंददायी आणि समाधानकारक शारीरिक जीवन जगता येते. सर्वात आधी समजून घ्या की शरीर बदलते, पण शरीराची क्षमता संपत नाही. फक्त त्याला समजून घेणे गरजेचे असते. झोप पूर्ण नसेल तर शरीर थकलेले राहते. त्यामुळे रोज किमान 7 ते 8 तास शांत झोप आवश्यक आहे. झोपेअभावी मज्जासंस्था कमजोर होते आणि कामशक्ती कमी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताण. सततचा ताण मनात साठवून ठेवला तर त्याचा थेट परिणाम शरीरावर आणि शारीरिक क्षमतेवर होतो. त्यामुळे मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, प्राणायाम, जप किंवा आवडता छंद जोपासा. रोज किमान 30 मिनिटे चालणे, हलका व्यायाम किंवा सूर्यनमस्कार केल्याने रक्ताभिसरण सुधारते, शरीरात उष्णता संतुलित राहते आणि ताकद टिकून राहते. अनेक पुरुषांची तक्रार असते की लवकर गळते. याचे मुख्य कारण म्हणजे घाई, भीती आणि चुकीची मानसिकता. संबंध ठेवताना मन शांत असणे खूप आवश्यक आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, घाई करू नका, श्वासावर नियंत्रण ठेवा, दीर्घ श्वास घेण्याची सवय लावा. त्यामुळे शरीर अधिक काळ स्थिर राहते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संवाद. जोडीदाराशी मोकळेपणाने बोलणे, भावना व्यक्त करणे, प्रेम दाखवणे हे सगळे शारीरिक समाधानासाठी अत्यंत आवश्यक आहे. केवळ शरीर नव्हे तर मन देखील जोडले गेले पाहिजे. आहाराकडे दुर्लक्ष केल्यास शरीर कमजोर होते. रोजच्या आहारात दूध, तूप, बदाम, अक्रोड, काळी मनुका, डाळी, हिरव्या भाज्या, डाळिंब, केळी, गूळ, ताक, भाजीपाला यांचा समावेश असावा. पोट साफ नसेल तर शरीर सुस्त राहते. त्यामुळे पचन सुधारण्यासाठी कोमट पाणी पिण्याची सवय ठेवा. अति तेलकट, अति मसालेदार आणि अति खारट पदार्थ टाळा, कारण यामुळे शरीरात जडपणा येतो. आणखी एक सवय सोडा, ती म्हणजे सतत मोबाईल पाहणे, रात्री उशिरापर्यंत जागरण आणि नकारात्मक विचार. हे सगळे मनावर परिणाम करतात आणि मन कमजोर झाले की शरीरही कमजोर होते. 60नंतर स्वतःला तरुण समजणे महत्त्वाचे आहे. वय फक्त आकडा आहे. भावना, विचार आणि जीवनशैली यावरच खरा परिणाम अवलंबून असतो. अनेक लोक म्हणतात की आता वय झालं, आता काही उपयोग नाही. हीच सर्वात मोठी चूक आहे. स्वतःकडे प्रेमाने पहा, स्वतःची काळजी घ्या, स्वच्छता पाळा, नियमित स्नान करा. शरीर स्वच्छ ठेवल्याने आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वास वाढला की शारीरिक क्षमता देखील आपोआप वाढते.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मद्यपान आणि तंबाखू. हे दोन्ही शरीराच्या शक्तीचे मोठे शत्रू आहेत. यांचा त्याग केल्यास काही आठवड्यांतच फरक जाणवू लागतो. नाडी मजबूत होते, रक्ताभिसरण सुधारते आणि शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते. काही जण औषधांच्या मागे धावतात, पण नैसर्गिक सवयी स्वीकारल्यास औषधांची गरज फार कमी पडते. संयम ठेवणे, स्वतःला मेळ देणे आणि शरीराचे संकेत ओळखणे हे खूप गरजेचे आहे. जेव्हा शरीर थकलेले असेल तेव्हा जबरदस्ती करू नका, विश्रांती घ्या, कारण विश्रांती हीच खरी ताकद देते. दिवसातून काही वेळ सूर्यप्रकाशात बसणे देखील फायदेशीर ठरते. यामुळे शरीरात नैसर्गिक शक्ती वाढते आणि हाडे देखील मजबूत राहतात. साठीनंतर शारीरिक जीवन आनंददायी ठेवायचे असेल तर जीवनशैली सुधारावी लागते, विचार सकारात्मक ठेवावे लागतात आणि स्वतःवर प्रेम करावे लागते. हीच खरी गुरुकिल्ली आहे. पुढील भागात मी तुम्हाला सांगेन की संबंध ठेवायच्या 3 तासाआधी कोणत्या दोन गोष्टी खाल्ल्यास शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते आणि ताकद दीर्घकाळ टिकते.
संबंध ठेवायच्या 3 तास आधी शरीर आणि मन योग्य प्रकारे तयार झाले तर ताकद वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि समाधानही अधिक मिळते. अनेक जण चुकीच्या सवयींमुळे किंवा चुकीच्या खाण्यामुळे शरीर जड करून घेतात. त्यामुळे वेळ आली की शरीर साथ देत नाही. म्हणून आज मी तुम्हाला फक्त दोन साध्या पण प्रभावी गोष्टी सांगणार आहे, ज्या 3 तास आधी घेतल्यास शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते आणि कमजोरी दूर होते. पहिली गोष्ट म्हणजे कोमट दूध आणि त्यात भिजवलेले बदाम. रात्रीच्या वेळी एक ग्लास कोमट दूध घ्या, त्यात 4 ते 5 बदाम रात्रभर भिजवलेले असतील तर ते सोलून त्यात मिसळा आणि शांतपणे प्या. दूध शरीराला पोषण देते, मज्जासंस्थेला बळ देते आणि बदाम स्मरणशक्ती, ताकद आणि सहनशक्ती वाढवतात. अनेकांना वाटते की दूध प्यायल्याने जडपणा येतो, पण योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला घेतलेले दूध शरीरासाठी अमृतासारखे असते. यामुळे शरीरात उष्णता संतुलित राहते, रक्ताभिसरण सुधारते आणि आत्मविश्वास आपोआप वाढतो. दुसरी गोष्ट म्हणजे केळी आणि गूळ. एक मध्यम आकाराची केळी घ्या आणि त्यासोबत थोडा गूळ खा. केळी शरीराला त्वरित ऊर्जा देते, स्नायूंना बळ देते आणि थकवा कमी करते. गूळ रक्त शुद्ध करतो, शरीरात उष्णता निर्माण करतो आणि नैसर्गिक ताकद वाढवतो. या दोन गोष्टी एकत्र घेतल्यास शरीरात वेगळीच स्फूर्ती जाणवते. अनेकांना वाटते की महागडी औषधे, गोळ्या किंवा बाहेरचे पदार्थ घ्यावे लागतात, पण सत्य हे आहे की घरातल्या साध्या गोष्टी योग्य पद्धतीने घेतल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. मात्र या दोन गोष्टी घेत असताना काही गोष्टी टाळणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्या 3 तासांच्या वेळेत अति तेलकट, अति मसालेदार आणि जड अन्न घेऊ नका. पोट भरून जेवू नका, कारण पोट जड झाले की शरीर सुस्त होते आणि सुस्ती आली की इच्छाशक्ती कमी होते.
या वेळेत थंड पेये, बर्फाचे पदार्थ किंवा खूप थंड पाणी टाळा, कारण यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि परिणाम थेट ताकदीवर होतो. मन शांत ठेवणे देखील खूप आवश्यक आहे. सतत चिंता, राग, भीती किंवा नकारात्मक विचार मनात असतील तर शरीर कितीही मजबूत असले तरी साथ देत नाही. त्यामुळे या वेळेत शांत संगीत ऐका, देवाचे स्मरण करा, जोडीदाराशी प्रेमाने बोला, हलके फुलके विषय बोला. यामुळे मन प्रसन्न राहते आणि शरीर नैसर्गिकरित्या तयार होते. अनेक पुरुषांची समस्या असते की मनात भीती असते, आधीच अपयशाची कल्पना करतात आणि त्यामुळेच शरीर साथ देत नाही. हे बदलणे खूप गरजेचे आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, आपण सक्षम आहोत हा विचार मनात ठेवा. शरीर मनाच्या आदेशावर चालते. मन मजबूत झाले की शरीरही मजबूत होते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. संबंध ठेवायच्या काही वेळ आधी थोडे कोमट पाणी प्या. यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि थकवा कमी होतो. मात्र खूप जास्त पाणी पिऊ नका, कारण त्यामुळे अस्वस्थता निर्माण होऊ शकते. प्रमाण राखणे अत्यंत आवश्यक आहे. काही लोक यावेळेत धूम्रपान करतात किंवा मद्यपान करतात, पण हे सर्वात मोठे नुकसानकारक आहे. यामुळे क्षणिक उत्तेजना मिळेल, पण प्रत्यक्ष ताकद कमी होते आणि पुढे पश्चात्ताप करावा लागतो. म्हणून नैसर्गिक मार्ग स्वीकारा, संयम ठेवा आणि शरीराच्या गरजा समजून घ्या. वय ६०नंतर शरीराला प्रेम, काळजी आणि योग्य पोषण याची अधिक गरज असते. त्याकडे दुर्लक्ष केले तर समस्या वाढतात, पण योग्य सवयी लावल्या तर शरीर अनेक वर्षे साथ देते. या दोन साध्या गोष्टी नियमितपणे योग्य वेळेला घेत राहिलात तर काही दिवसांतच तुम्हाला फरक जाणवू लागेल. आत्मविश्वास वाढेल, थकवा कमी होईल आणि शरीर अधिक सक्षम वाटू लागेल. पुढील भागात मी तुम्हाला सांगणार आहे की योग्य सवयी, योग्य वेळ आणि योग्य पद्धत वापरून रात्रभर ताकद कशी टिकवता येते आणि समाधान कसे मिळवता येते. त्यामुळे पुढील भाग नक्की ऐका.
रात्रभर समाधानकारक शारीरिक संबंध टिकवायचे असतील तर सर्वात आधी हे समजून घ्या की ताकद केवळ शरीरातून नाही तर मनातूनही येते. अनेक लोक फक्त शरीरावर लक्ष देतात, पण मनाकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळेच अर्ध्यावरच थकवा येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाई सोडणे. संबंध म्हणजे स्पर्धा नाही, तो प्रेमाचा, विश्वासाचा आणि समजुतीचा प्रवास आहे. हळूहळू वेळ घेऊन जवळीक वाढवली तर शरीरावर ताण येत नाही आणि नैसर्गिक ऊर्जा टिकून राहते. सुरुवात नेहमी प्रेमाने बोला, डोळ्यांत पहा, हातात हात घ्या, आपुलकीने जवळीक वाढवा. यामुळे शरीरात नैसर्गिक उष्णता तयार होते आणि मन प्रसन्न राहते. श्वासावर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. वेगाने श्वास घेतल्यास शरीर लवकर थकते, पण खोल आणि शांत श्वास घेतल्यास शरीर स्थिर राहते आणि सहनशक्ती वाढते. मध्ये मध्ये थोडी विश्रांती घ्या, जोडीदाराशी बोलत राहा, हसत राहा, प्रेम व्यक्त करत राहा. यामुळे शरीराला पुन्हा नव्याने ऊर्जा मिळते.
अनेक जण सतत एकाच पद्धतीने वागतात, त्यामुळे शरीरावर ताण येतो. म्हणून नैसर्गिकपणे बदल स्वीकारा, आरामदायी स्थिती निवडा, शरीराला जे सोयीचे वाटते तेच करा. जबरदस्ती कधीही करू नका, कारण जबरदस्तीमुळे स्नायूंवर ताण येतो आणि थकवा लवकर येतो. पाणी जवळ ठेवा, मध्ये मध्ये थोडे कोमट पाणी घ्या, यामुळे शरीरातील ऊर्जा संतुलित राहते. खोलीत शांत वातावरण ठेवा. खूप तेज प्रकाश, खूप आवाज किंवा अडथळे असतील तर मन विचलित होते आणि मन विचलित झाले की शरीराची साथ कमी होते. स्वच्छता ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. शरीर स्वच्छ असेल, सुगंध असेल तर आत्मविश्वास वाढतो आणि जवळीक अधिक सुखद होते. स्वतःकडे आणि जोडीदाराकडे प्रेमाने पहा. दोष शोधू नका, तुलना करू नका, कारण तुलना ही आनंदाची सर्वात मोठी शत्रू आहे. वय 60नंतर शरीराला अधिक काळजीची गरज असते, त्यामुळे शरीराचे संकेत ऐका. थकवा वाटला तर थांबा, पुन्हा हळूवारपणे सुरुवात करा. यामध्ये लाज किंवा संकोच ठेवू नका, कारण हे दोघांमधील खाजगी आणि पवित्र नाते आहे. काही लोकांना वाटते की रात्रभर म्हणजे सतत एकाच वेळेस, पण सत्य हे आहे की रात्रभर म्हणजे प्रेम, विश्रांती, संवाद, जवळीक आणि पुन्हा नव्याने सुरुवात असे नैसर्गिक चक्र असते. आणि हे चक्र योग्य पद्धतीने ठेवले तर थकवा येत नाही, समाधान वाढते आणि नाते अधिक घट्ट होते. आहार, झोप, व्यायाम, सकारात्मक विचार आणि प्रेमळ वर्तन या 5 गोष्टी जर तुम्ही जीवनात आणल्या तर कोणतेही वय असो, शरीर साथ देईल, आत्मविश्वास टिकून राहील आणि जोडीदारही आनंदी राहील. शेवटी एवढेच सांगेन की शारीरिक संबंध म्हणजे केवळ शरीराचा विषय नाही, तो दोन मनांचा, दोन आत्म्यांचा संगम आहे. त्यात प्रेम असेल, समजूत असेल आणि संयम असेल तर साठीनंतरही जीवन सुंदर, आनंदी आणि समाधानकारक राहू शकते. मित्रांनो, आज आपण साठीनंतरच्या शारीरिक जीवनाबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेतली. वय वाढले तरी जीवन संपत नाही. योग्य सवयी, सकारात्मक विचार आणि प्रेमळ नाते असेल तर आयुष्य अधिक सुंदर आणि आनंदी होऊ शकते. स्वतःवर विश्वास ठेवा, शरीरावर प्रेम करा आणि जोडीदाराशी नाते जपा, कारण खरे सुख हे समजुतीत आणि प्रेमात असते. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर ती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण योग्य माहिती अनेकांचे आयुष्य बदलू शकते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांशी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील भागाची सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुमचा पाठिंबा हीच माझी सर्वात मोठी प्रेरणा आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नव्या विषयासह. काळजी घ्या, निरोगी रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.